नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय गणित यामधील उदाहरण संग्रह बत्तीस बघणार आहोत. आता या ठिकाणी आपण विभाग दुसरा यामधील पाठ क्रमांक आठवा विभाज्य आणि विभाजक यातील उदाहरण संग्रह बत्तीस सोडवणार आहोत. प्रश्न पहिला दिला आहे, खालील संख्यांचे विभाजक लिहा. पहिलं उदाहरण आहे आठ. आता या ठिकाणी आपल्याला आठ या संख्येचे विभाजक लिहायचे आहे. विभाजक म्हणजे का, ज्या संख्यांनी आठला निःशेष भाग जातो त्या संख्यांना आठचे विभाजक असे म्हणतात. बघा आता या ठिकाणी आपल्याला आठचे विभाजक लिहायचे आहे, म्हणजे एक या संख्येने आठला पूर्ण भाग जातो म्हणून एक हा त्याचा विभाजक झाला. दोनाच्या पाढ्यात सुद्धा आठ ही संख्या येते, म्हणजे दोनाने सुद्धा आपण आठला पूर्ण भाग देऊ शकतो आणि बाकी शून्य उरते, म्हणून दोन सुद्धा त्याचा विभाजक झाला. तीनने आपण आठाला भाग देऊ शकत नाही. नंतर चार ही जी संख्या आहे, चाराच्या पाढ्यात सुद्धा आठ ही संख्या येते, चाराने आपण आठला पूर्ण भाग देऊ शकतो, बाकी शून्य उरते, म्हणून चार सुद्धा त्याचा विभाजक आहे. पाच, सहा, सात या संख्यांनी आपण आठला पूर्ण भाग देऊ शकत नाही. आणि शेवटची संख्या आहे आठ. आठने सुद्धा आठाला पूर्ण भाग देऊ शकतो, निःशेष भाग देता येतो आणि बाकी शून्य उरते, म्हणून एक, दोन, चार आणि आठ हे त्याचे विभाजक आहे. दुसरी संख्या आहे पाच. बघा आता पाच या संख्येला आपण एकाने पूर्ण भाग देऊ शकतो आणि बाकी शून्य उरते, म्हणून एक हा त्याचा विभाजक झाला. नंतर दोन, तीन, चार या संख्यांनी आपण पाचाला पूर्ण भाग देऊ शकत नाही, म्हणून दोन, तीन, चार हे त्याचे विभाजक नाही. नंतर पाच ही संख्या आहे, पाचाने सुद्धा पाचाला आपण पूर्ण भाग देऊ शकतो आणि बाकी शून्य उरते, म्हणून पाच सुद्धा त्याचा विभाजक आहे. पुढची संख्या आहे चौदा. आता आपल्याला चौदाचे विभाजक लिहायचे आहे. एकाने पूर्ण भाग देऊ शकतो म्हणून एक त्याचा विभाजक आहे. दोनाने सुद्धा पूर्ण भाग देऊ शकतो कारण दोनाच्या पाढ्यात चौदा ही संख्या येते, म्हणून दोन सुद्धा त्याचा विभाजक आहे. तीनाने आपण चौदाला पूर्ण भाग देऊ शकत नाही म्हणून तीन त्याचा विभाजक नाही. चाराने सुद्धा पूर्ण भाग देऊ शकत नाही कारण चाराच्या पाढ्यामध्ये चौदा ही संख्या नाही. पाचाने सुद्धा पूर्ण भाग देऊ शकत नाही, सहाने सुद्धा देऊ शकत नाही, साताने देऊ शकतो कारण साताच्या पाढ्यामध्ये चौदा ही संख्या आहे, म्हणून सात सुद्धा त्याचा विभाजक आहे. आठाने सुद्धा देऊ शकत नाही. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा या कोणत्याच संख्येने आपण पूर्ण भाग देऊ शकत नाही, म्हणून फक्त आपण या ठिकाणी लिहिणार चौदा, कारण तेरा पर्यंतच्या संख्यांनी आपण भाग देऊ शकत नाहीये, म्हणून एक, दोन, सात आणि चौदा हे झाले चौदाचे विभाजक.
पुढची संख्या आहे दहा. दहाला आपण एकाने पूर्ण भाग देऊ शकतो, दोनाने सुद्धा पूर्ण भाग देऊ शकतो, पाचाने सुद्धा पूर्ण भाग देऊ शकतो आणि दहाने पूर्ण भाग देऊ शकतो. म्हणून एक, दोन, पाच आणि दहा हे त्याचे विभाजक आहे. आता पुढची संख्या आहे सात. बघा आता साताला फक्त आपण एक आणि सात या संख्यांनीच पूर्ण भाग देऊ शकतो आणि बाकी शून्य उरते, म्हणून एक आणि सात हे त्याचे विभाजक आहे. पुढची संख्या आहे बावीस. बावीसला आपण एकाने पूर्ण भाग देऊ शकतो, दोनाने पूर्ण भाग देऊ शकतो. नंतर तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा या संख्यांनी पूर्ण भाग देऊ शकत नाही. नंतर आपण अकराने पूर्ण भाग देऊ शकतो, कारण अकराच्या पाढ्यामध्ये बावीस ही संख्या येते. नंतर बावीसने सुद्धा पूर्ण भाग देऊ शकतो, म्हणून एक, दोन, अकरा आणि बावीस हे त्याचे विभाजक आहे. पुढची संख्या आहे पंचवीस. पंचवीसला आपण एकाने पूर्ण भाग देऊ शकतो, पाचाने पूर्ण भाग देऊ शकतो आणि पंचवीसने पूर्ण भाग देऊ शकतो, म्हणून एक, पाच आणि पंचवीस हे त्याचे विभाजक आहे. पुढची संख्या आहे बत्तीस. बत्तीसला आपण एकाने पूर्ण भाग देऊ शकतो, दोनाने पूर्ण भाग देऊ शकतो, तीनाने आपण पूर्ण भाग देऊ शकत नाही. नंतर चार. चाराच्या पाढ्यामध्ये बत्तीस ही संख्या येते, चार आठे बत्तीस, म्हणून चाराने पूर्ण भाग देऊ शकतो. पाचाच्या पाढ्यामध्ये बत्तीस ही संख्या नाही, म्हणून पाचाने आपण पूर्ण भाग देऊ शकत नाही. नंतर सहाच्या पाढ्यामध्ये नाही, साताच्या पाढ्यामध्ये नाही. नंतर आठाच्या पाढ्यामध्ये बत्तीस ही संख्या आहे, आठ चोको बत्तीस, म्हणून आठ सुद्धा त्याचा विभाजक आहे. नंतर नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा यांनी आपण पूर्ण भाग देऊ शकत नाही. सोळाने देऊ शकतो, कारण सोळा दुणे बत्तीस, सोळाच्या पाढ्यामध्ये बत्तीस ही संख्या आहे आणि शेवटचा विभाजक आहे तो म्हणजे बत्तीस. म्हणजे एक, दोन, चार, आठ, सोळा आणि बत्तीस हे त्याचे विभाजक आहे. पुढची संख्या आहे तेहतीस. तेहतीसला आपण एकाने पूर्ण भाग देऊ शकतो, तीनाने पूर्ण भाग देऊ शकतो, कारण तीनाच्या तीनाने जर आपण तेहतीसला भागलं तर तीन गुणेला अकरा केले तर तेहतीस मिळता. अकराने पूर्ण भाग देऊ शकतो आणि शेवटची संख्या आहे तेहतीस. तेहतीसने सुद्धा पूर्ण भाग देऊ शकतो आणि बाकी शून्य उरते, म्हणून एक, तीन, अकरा आणि तेहतीस हे त्याचे विभाजक आहे. अशा प्रकारे आज आपण उदाहरण संग्रह बत्तीस पूर्णपणे सोडवून घेतला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.